इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा प्रशांत कोरटकर, जो मनुवादी आहे, याने पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मी इंद्रजित सावंत यांना धमकी दिली नाही, परंतु गुन्हा दाखल होताच तो महाराष्ट्र सोडून पसार झालेला आहे, तो मध्य प्रदेशमध्ये पळून गेलेला आहे. तसंच त्याच्याकडे रोल्स रॉयल ही 9.5 कोटीची गाडी सापडलेली आहे. म्हणजे एकंदरीत काय परिस्थिती आहे, ज्याने संभाजी महाराजांवरती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य काढलं, तोच नाक मोठं घेऊन टिवटिव टिवटिव बोलत होता, तो आज पसार झालेला आहे. पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. तो अद्याप तरी सापडला नाही, परंतु पळून पळून जाईल कुठं, देश सोडून तर जाणार नाही ना. महाराजांची बदनामी खपवून घेतली जाणार नाही आणि याला आज नाही उद्या अटक ही होईलच.